नमस्कार मित्रांनो, नुकतीच मराठी आणि हिंदी कलाविश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे यांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या निधनाच्या दुःखातून मनोरंजन विश्व सावरत असतानाच आणखी कलाविश्वातून एक दुःखद बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या निधनामुळे संपूर्ण मनोरंजन विश्वावर पुन्हा शोककळा पसरलेली आहे. पाहुयात कोण आहेत ते दिग्गज अभिनेते व कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. रामायणसारख्या गाजलेल्या मालिकेचे महान दिग्दर्शक रामानंद सागर यांचे सुपुत्र सुप्रसिद्ध निर्माते प्रेम सागर यांचं निधन झालेलं आहे. निधनाच्या वेळी ते चौऱ्याऐंशी वर्षाचे होते. गेल्या काही दिवसांपासून ते वृद्धापकाळाच्या समस्याने त्रस्त होते. त्यांना उपचाराकरता मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र त्यांची उपचारादरम्यान प्राणज्योत मालवलेली आहे. अभिनेते निर्माते प्रेम सागर यांच्या जाण्याने मनोरंजन क्षेत्रात शोककळा पसरलेली आहे. त्यांचा चाहता वर्ग दुःखी झालेला आहे. अनेक कलाकारांनी त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. अभिनेते निर्माते प्रेम सागर यांचे सुपुत्र शिवसागर हे देखील मनोरंजन विश्वात सुप्रसिद्ध डायरेक्टर दिग्दर्शक म्हणून ओळखले जातात. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे प्रसिद्ध निर्माते प्रेम सागर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.